नमस्कार, मी कैलास हिपरकर आपलं स्वागत करतो. आता सध्या आपण माढा मतदारसंघातील सांगोला तालुक्यातील आचकदानी या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आपण घेणार आहोत. तर काय आपलं मत आहे माढा मतदारसंघात? आता रणजीत सिंह नाईक निंबाळकर उभा आहे, धैर्यशील भैयांचं चालू आहे उभा राहायला आणि वंचित आघाडीतून रमेश बावस्कर हे आहेत, तर आपलं काय मत आहे नेमकं?
गेल्या 5 वर्षाच्या कालखंडात जी विकास कामं बापू आदरणीय बापू आबांच्या माध्यमातून जी झाली ती सांगोल्यात, आबा बापू जे सांगतील त्यांचा 100% विजय निश्चित होणार आहे. निंबाळकर साहेब 100% निवडून येणार.
निंबाळकरांनाच मतदान करायचं असं का तुम्हाला वाटतं?
नाही नाही, आपल्यासाठी सांगोला तालुक्याचा विकास रत्न आदरणीय शहाजीबापू पाटील हे ह्यांचा शब्द आपल्यासाठी महत्वाचा आहे. ते जे सांगतील त्यांनी दगडाला जरी मतदान द्यायला लावलं तर आपण देणार.
निंबाळकर साहेबांनी आपल्या तालुक्यात काय विकास केलाय सांगू शकतो तुम्ही?
निंबाळकर साहेबांनी चांगलं केलंय तालुक्यासाठी. सांगोलावरून मौदला जाणार हायवेचं काम चालू आहे, बरंच राष्ट्रीय महामार्ग गेले तर गावात त्यांच्या माध्यमातून लाईटचे लॅम्प वगैरे निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून आले.
माढा मतदारसंघात पुढच्या महिन्यात आपलं मतदान आहे. रणजीत सिंह नाईक निंबाळकर उभा आहेत, धैर्यशील भैयाचं पण चालू आहे उभं राहायचं आणि रमेश बावस्कर उभा आहेत आणि शरद पवारांनी अजून काय उमेदवार डिक्लेअर केला नाही. आपलं काय मत आहे?
आपण शहाजी बापू सांगतील त्यांनाच देणार आपण.
बापू जे सांगतील त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार
आणि जे म्हणणार क्रांती संघटनेचे दौलत नाना सांगतील तेच आम्ही ऐकणार त्यांचं.
आपली काय प्रतिक्रिया आहे माढा मतदारसंघाबद्दल?
शहाजी बापू दीपक आबा काय सांगतील त्यांना आपण मतदान करणार आहे. ह्यातनं काय आमचं महाराष्ट्राचे जे अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांचे पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी काय आपलं मग ते सांगितलं त्या हिशोबाने आम्ही मतदान करणार आहे.
आमदार शहाजीबापू पाटील 40,000चं लीड देतो म्हटलं सांगोल्यातून, त्याबद्दल काय सांगू शकता?
नाही, माणसाची तशी काय आपण आता एकमेकाचं कोणाचं काय सांगता येणार नाही ना, ते कसं आहे शेवटी कसं कामावर राहतंय ना, असं आहे.
आपलं काय मत आहे? निंबाळकर साहेब उभा आहेत, शरद पवारांनी उमेदवार दिला नाही, धैर्यशील भैयांचं पण उभं राहायचं चालू आहे, धैर्यशील भैया मोहिते पाटील, काय सांगू शकता आपण?
आम्ही बीजेपीला करणार आहे.
बीजेपीलाच मतदान का करावं असं तुम्हाला?
आमचं बीजेपीनं रामोशी समाजाचं काम केलंय, त्याच्यामुळे आम्ही बीजेपीला करणार आणि दौलत शितोळे म्हणाल ते आम्ही करणार.
आपण काय सांगू शकता? माढा मतदारसंघातून आता निंबाळकर साहेब उभा आहेत, शरदचंद्रजी पवार साहेबांनी अजून काय उमेदवार डिक्लेअर केला नाही आणि धैर्यशील मोहिते पाटलांचं उभं राहायचं चालू आहे.
धैर्यशील भैया उभा राहिले तर त्यांना जबरदस्त आम्ही खुशीने मतदान करणार, कारण की आमच्या माढा मतदारसंघातून ह्या आचदनी गावाचा तर काही विकास झालेला नाही. दुसरी गोष्ट, पाणीची 13 गावं वंचितच आहे ती अजूनही. पाण्याचं केलं केलं कुठं हेलिकॉप्टर आलं कुठं काय आलं म्हणते ती वंचित ही केलं, ती वरचं हे कसलं ती आणलं होतं, हा त्याच्यामुळे काय झालं नाही. आणि आम्हाला इजिशे मोहिते पाटलाने गेल्या वेळेस निंबाळकराला 1,15,000 मताचं लिडिंग दिलं. तर असं की त्यांनी भाजपवाल्यांनी गदारी केलेली आहे, ह्याचा पक्षी फोड, त्याचा पक्षी फोड, 17 जागेला जा, इकडे जा, तिकडे जा. ह्यांनी भाव कुठलंही ठेवलं नाही. आम्हाला जी आमचं उद्धव ठाकरे ठाकरे सांगल त्या मार्गाने आम्ही जाणार. मी ठाकरे गटात आहे, शामराव बापू चव्हाण.
बरं, उद्धव साहेबांनी युती केली होती भाजप संघ आणि परत त्याला मुख्यमंत्री केलं नाही म्हणून शरद पवाराशी त्यांनी युती केली, हे तुम्हाला योग्य वाटतं का?
योग्य नाही. आम्ही शहाणा शब्द दिलता.
कोणी?
आम्ही शहाणं.
पण तसं काय निदर्शनाचच नाही ना. कुठं बातमी नाही, काय नाही.
निदर्शनात नाही, पण बातमी नाही म्हणजे आहेच ना बातमी ऑलरेडी आहे. आम्ही त्यांना शब्द दिलता 2.5 वर्षी तुम्हाला पहिल्यांदा मुख्यमंत्री करतो. त्या वक्ताला मी पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा आलं बी नाही तर मागं बी गेलं नाही, तर पुन्हा जाग्यालाच राहिलं, सगळे बामटी झाली.
समजा शेतकरी कामगार पक्षाचे अनिकेत भैया देशमुख यांना जर शरद पवार यांनी जर तिकीट दिलं तर आपलं काय मत आहे याच्याबद्दल?
खुशीन मतदान आम्ही करणार.
माढा मतदारसंघामधून आता खासदार आपल्याला निवडायचा आहे, पुढच्या महिन्यात मतदान आहे. रणजीत सिंह नाईक निंबाळकर उभा आहेत, धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं उभं राहायचं चालू आहे, अनिकेत देशमुखची बी चर्चा चालू आहे आणि शरदचंद्रजी पवारांनी अजून उमेदवार डिक्लेअर केला नाही. बावनकुळे हे पण बावस्कर पण उभे आहेत, रमेश बावस्कर वंचित आघाडीतून. आपलं काय मत आहे याबद्दल?
निंबाळकर साहेबालाच मतदान.
निंबाळकर साहेबांनाच मतदान का करायचं?
निंबाळकर साहेबांनी कामं केलीत ना.
कोणती कोणती कामं केली?
पाण्याची कामं केली, सगळी कामं केली.
आता तालुक्यात तर बरीच चर्चा आहे की निंबाळकर साहेब निवडून आले, ते परत त्याला आताच उभा राहायला आले.
तसं काय ना, ती ते येतील म्हणून काय का असं काय गावात त्यांनी काय गावात यावं असं काही नियम आहे काय? गावात येऊनच कामं करावं असं काय नियम आहे काय? हा, ती तिथं त्यांनी कामं केली, त्यांनी करायची तेवढी केली ती कामं.
883 कोटी मंजूर निधी केलाय पाण्यासाठी तुमच्या भागाला, तुमचं काय मत आहे याबद्दल?
मत काय चांगलंच आहे.
आता माढा मतदारसंघाची आपल्या निवडणूक लागलेली आहे लोकसभेची, ह्याबद्दल आपण काय सांगू शकता?
रणजीत सिंह नाईक निंबाळकर पुन्हा अजून त्यांना तिकीट मिळालं आहे भाजपमध्ये आणि त्यांनी तालुक्यात 5 वर्षात चांगल्या पद्धतीने काम केलं. तर त्यांनी पाण्याचे बऱ्यापैकी प्रश्न मिटवले आहेत, त्यामुळे त्यांनाच मतदान करायचं.
तर सांगोल तालुक्यामध्ये तर बरेच लोक म्हणतात की निंबाळकर साहेब निवडून गेले, ते परत आलेच नाही.
लोकांना काय प्रत्येक जण म्हणत असत, याच्या पाठीमागे कुठला खासदार बाबा गाव भेटी आलता, <clears throat> तालुक्यात विकास कामं केली होती ते सांगा ना म्हणा.
सांगोल तालुक्यातून अनिकेत भैया देशमुखचं नाव पुढे येतंय खासदार केलं, याबद्दल आपण काय सांगू शकता?
अनिकेत भैया जरी नाव आलं पुढं तरी त्यांचं नाव तालुक्यापुरतं मर्यादित राहू शकतं. एवढं पूर्ण 5-6 तालुक्यात त्यांचं कार्य एवढं मोठं नाही सध्या तर, किंवा काम केलेलं नाही त्यांनी आतापर्यंत. त्यामुळे उभं राहायचं काय ते उभं राहू शकते, पण रणजीत सिंह नाईक निंबाळकरांचं काम चांगलं आहे.
समजा मोहिते पाटलांनी जर धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना जर तिकीट मिळालं शरद पवारांकडे तर आपण त्यांना मतदान करू शकता?
याच्या अगोदर पण मोहिते पाटील हे आपल्या तालुक्यातून खासदार झालेले आहेत, आपल्या मतदारसंघातून खासदार झाले आहेत. त्यावेळेस किती मोहिते पाटलांनी काम केलं.
आता मोहिते पाटलांनी सौर ऊर्जेचं डांब वगैरे दिले बऱ्याच ठिकाणी, असं नाही का?
सौर ऊर्जेच्या डांबाला लोकांचा विकास होत नाही. लोकांना काम पाहिजे आणि शेतीला पाणी पाहिजे. महत्वाचा प्रश्न आपल्या तालुक्याचा आहे, शेतीला पाणी पाहिजे. शेतीच्या पाण्यासाठी प्रश्नासाठी झटणारा नेता पाहिजे.
5 वर्षापासून आतापर्यंत पाणी आलं नाही. त्या म्हणजे ज्यावेळेस रणजीत सिंह नाईक निंबाळकर निवडून आले त्यावेळेस 5 वर्षे गप होते ना, आताच पाण्याचा विषय घेतलाय. 5 वर्षात काय विषय घेतला नाही?
असं नसतं. कोण म्हणतं 5 वर्षात विषय घेतला नाही? तुम्ही मान नदीला आतापर्यंत 5 वर्षात पाणी येतं या. प्रत्येक तलावात पाझर तलाव भरून घेतलं, कॅनॉलनं घेतलं किंवा टेंभूचं पाणी आता मंजूर आहे, उजनी 2 TMC पाणी मंजूर आहे. तुम्ही असं कसं म्हणू शकता की पाठीमागच्या 50 वर्षात झालं नाही, 5 वर्षात सगळं काम हो? असं होऊ शकत नसतं 5 वर्षात एकदम. मग एवढं आतापर्यंत 50 वर्षात का पाठीमागच्या काम झालं नाही?
राजेवाडी तलावात पाणी सोडायचं नुसते चर्चा असते, पण ते काय अजून प्रश्न मार्गीच लागला नाही. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचं वारंवार म्हणजे पीक आलेलं जळून जातं. ह्याबद्दल आपण काय सांगू शकतो?
राजेवाडीत माझ्या मते मला काही इतकं खोल अभ्यास नाही, तरी पण उरमोडी धरण भरल्यानंतर राजेवाडीत पाणी सोडलं जातं आणि उरमोडी धरण जर भरलं असेल तर राजेवाडीत 100% पाणी सोडून खाली वितरित केलं जातं. जर तिथं जर उरमोडीत पाणी नसेल तर राजेवाडीत पाणी सुटणार कुठून? हा पण प्रश्न आहे. आणि कसं आहे, लोकांनी पण लगेच 50 वर्ष थांबायचं आणि 5 वर्षात किंवा सगळीच कामं मार्गी लागते, लगेच तूप खाल्ल्यानंतर रूप येत नसतं. त्यासाठी काही काळ थांबावं लागेल आणि त्या नेत्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला लागेल, तर आपल्याला भविष्य आपलं चांगलं आहे.
निवडणुका लागल्या त्या लोकसभेच्या, तर माढा मतदारसंघातून खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर पुन्हा एकदा उभं राहिलेले आहेत, त्यांना भाजपने तिकीट दिलेलं आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचंही चालू आहे आणि सांगोला तालुक्यातून शरद पवार गटातून अनिकेत भैयाचं नाव पुढे येत आहे. तर आपलं काय मत आहे याबद्दल?
निंबाळकर.
निंबाळकरांनाच मतदान का करायचं?
विकास केलाय त्यांनी.
विकास केला म्हणजे कुठं काम तर केलं दिसत नाही असं लोकांची चर्चा आहे.
दिसत कसं नाही, ज्या रस्त्यावरून फिरतोय ती त्यांनीच रस्ते केलेत ना, दिसत कसं नाही.
पाण्याबद्दल काय बोलू शकता?
पाणी झालं की आता ती आपली 884 कोटी योजना मंजूर झाली 13 गावासाठी उजनीच. तिथं गावाला 2 कोटी योजना दिली आहे, त्याचं पण काम झालंय. पाणी बऱ्यापैकी काम झाली.
आमदार शहाजीबापू पाटील म्हटले तर 40,000 निंबाळकरांना लीड सांगोला तालुक्यातनं भेटेल असं होऊ शकतंय का?
100% मिळणार, काम केले तेवढे विश्वास आहे, विकासाच्या जोरावर.
म्हणजे तुम्हाला तेवढा विश्वास आहे? खासदार रणजीत सिंह नाईक निंबाळकरांना भाजपमधून तिकीट मिळाले. शरदचंद्रजी पवारांनी अजून उमेदवार डिक्लेअर केला नाही आणि वंचित आघाडीकडून रमेश बावस्कर उभा आहेत आणि सध्या आपल्या सांगोला तालुक्याचे जे अनिकेत भैया देशमुख आहेत यांच्याही तिकिटाचा विषय चालू आहे. आपण काय सांगू शकता?
आपण अनिकेत देशमुखला मतदान करणार आहे.
पण नाही तिकीट मिळालं तर?
तिकीट नाही मतदान केलं तर मतदानच करणार नाही.
कोणालाच मतदान करणार नाही?
अजिबात नाही.
तुम्हाला तर तो अधिकार आहे, तो
अधिकार आहे, पण ती एक वर्ष बुडवला म्हणून काय फरक पडत नाही.
असं नसतंय ना.
तसं नाही,
अधिकार आहे, दिला पाहिजे ना मतदान. कोणाला दुसऱ्या उमेदवाराला कोणाला तर द्यायचं?
कोणाला द्यायचं? अजिबात नाही. तर
शरदचंद्रजी पवारांनी जर धैर्यशील भैयाला जर तिकीट दिलं, शरद पवार चंद्रांच्या म्हणजे गटातून, पवार साहेबांच्या गटातून जर धैर्यशील भैयांना जर तिकीट मिळालं तर तुम्ही त्यांना मतदान करू शकता?
मी पहिल्यापासून असतानाही काँग्रेसचा माणूस.
बर.
आता शहाजी बापू बी इकडे तिकडे पळत असलं तरी बी मी त्यांना किंमत देत नाही. का तर पहिला कस्टमर मी आहे शहाजी बापूचा.
तालुक्यात बापून भरपूर काम केले.
कशाची केली ती मला माहित आहे ती.
अहो, रस्ता तुमचा महोदा आचकदानीचा बघा आता तुम्ही.
कशाचा रस्ता आहे?
सांगोला बघा.
ती गावापुरता ये पुरता आहे की.
मग?
अजिबात नाही.
माढा मतदारसंघामध्ये आता निवडणुका लागल्या, ते काय मत आहे आपलं त्याबद्दल?
आपलं मत आहे निंबाळकर साहेबांना मत.
निंबाळकर साहेब, निंबाळकर साहेबांनाच मतदान का करायचं?
काम केल्यात.
काय काय काम केले?
सगळे केलेलीच काम आहेत.
म्हणजे तुम्ही भाजपला. सांगोला तालुक्यातून अनिकेत भैयाचं लोकसभेला नाव चर्चेत आहे. रणजीत सिंह नाईक निंबाळकर सध्या भाजपमधून उभा आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांचं पण चालू आहे. तुम्ही काय सांगू शकता याबद्दल?
चालू आहे. निंबाळकर साहेबांनी काम केले बऱ्यापैकी. आमच्या गावात आजपर्यंत 55 वर्ष झाली, आजपर्यंत पाणी कसलं आम्हाला बघायला मिळालं नाही. पण आता पण निधी तरी मंजूर झालाय कमीत कमी. काम चालू आहे ती, पण कमीत कमी निधी तरी मंजूर झालाय. एक हा 884 कोटी निधी म्हणजे थोडं कमी, म्हणजे भरपूर निधी आम्हाला दिलाय निंबाळकर साहेबांनी आणि बापूंनी.
निंबाळकर साहेब पाठीमागच्या वेळेस म्हटले होते की सांगोला तालुक्यात पाण्याचा प्रश्न राहिला नाही, पुढच्या निवडणुकीला येणार नाही. पण त्यांनी फक्त निधीच मंजूर केलाय, पाणी नाही आणलं.
कसं आहे, टाइम लागत असते. 55 वर्ष झालं नाही, 5 वर्षात काय व्हायचं?
मग त्यांनी पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस का हा विषय घेत नाही पाण्याचा?
कोणता?
आता जे पाणी आपल्याला जे मंजूर झालंय, हे जे 883 कोटीचं, ते त्यांनी निवडून आल्यानंतर का हा विषय घेतला ना आतापर्यंत पाणी आलं?
खासदारांना नुसतंच पाणी आणायचं एवढंच काम नसते ना, दुसरे पण काम असते ना. पाणी 884 कोटी निधी आलाय म्हणजे काम केलंय ना. निधी आला म्हणजे पाणी येणारच ना.
शहाजीबा पाटील 40,000 लीड देऊ म्हणते सांगोल्यात, जाऊ शकतं का एवढे?
40,000 देऊ ना हजारा देऊ, लीड दिलं म्हणजे 100% काम झालं.
आचकदानीत बऱ्यापैकी भाजपला सपोर्ट आहे, ह्याच्या मागचं कारण काय?
भाजपला सपोर्ट म्हणजे पाण्याचा आणि विकासाचा महत्व आहे ना, दुसरं काय?
म्हणजे त्यांनी विकास केलाय म्हणून तुमच्या आचकदानीत.
विकास अजून पण दिसत नाही, परंतु विकास होणार आहे. विकास दिसत नाही म्हणजे पाणी आणणार आहेत, म्हणजे पैसे दिलेत थोडक्यात. आता कसं जळिताचे पैसे जमा होणार आहेत, झालं नाहीत अजून, पण जमा झालेत, जमा आहे ना, तसा विषय आहे.
बऱ्याच नेत्यांचं असं मत येतंय की जे मुलाखती घेते ते चॅनलवाले एखाद्या पार्टीला धरून मुलाखती घेतात आणि काय व्हिडिओ दाखवत नाहीत तर काय दाखवतात, ह्याबद्दल आपण काय?
हो का? आम्हाला जनतेला काय माहितीये का, आम्हाला कुठल्या राजकारणाचा काय विषय नाही आम्हाला.
नाही नाही, शेत चॅनलवाले आहेत का नाही त्यांच्याबद्दल पण पुढाऱ्यामध्ये चर्चा असते की हे एका एका पक्षाचा घेतात मुलाखती टाकतात.
चॅनल वाल्यांचा काय संबंध आहे? चॅनल वाले जाईल, आता माझं मत वेगळं येणार, दुसऱ्याचं मत, चॅनल वाल्यांचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये? चॅनल वाल्यांचं कसं काय म्हणजे?
पुढाऱ्यांना तसं वाटतं की तोंड बघून हे चॅनलवाले.
जो पुढारी ज्या ज्या नेत्याचा आहे त्या पुढाऱ्याला ती वाटणार ना त्या विरुद्ध विरुद्ध बोलल्यानंतर ना की बाबा हा चॅनलवाला आपल्या विरुद्ध बोलतोय.
लोकसभेची निवडणूक लागली या 2024 ची.
होय.
माढ्यातून आता मोहिते पाटलांचं उभं राहायचं चालू आहे, धैर्यशील भैयाचं, अनिकेत भैयाचं चालू आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटातनं प्रयत्न चालू आहे. पवार साहेबांनी उमेदवार अजून दिला नाही. रमेश बावस्कर हे पण वंचित आघाडीतून उभा आहेत. आपलं काय मत आहे?
माझं मत आहे, यांनी मराठा आरक्षणाचं बी काय बघितलं नाही.
कोणी?
या म्हणजे सत्ताधारींनी. आणि धनगर आरक्षणाचं बघितलं नाही. लोकांनी इथं दुष्काळ आहे, पाणी प्यायला नाही, जनावराला वैरण नाही, अजून अनेक समस्या आहेत त्या लय लोकांनी म्हणजे अडचणीचे दिवस आहेत. तर यासाठी आता विरोधकाकडेच माणसाला फिरावं वाटतंय, कारण हे भाजपवाला कोण आला सुद्धा नाही इथं, मतदान मागायला सुद्धा गेल्या वर्षी आलं नाही. पुढाऱ्या मार्फतच माणसांनी मतदान दिलंय. मग आता तो आला बी नाही आणि त्यानं काय दिलं बी नाही. मग आता पाण्याचं टँकर तर एक चालू आहे, ती बी दिवसातनं दोन खेपा करतय, तिसरी खेप ती म्हणताय आम्हाला मंजुरी नाही. आणि वाड्या वस्त्यावर तर पाणी नाही, जनावराला पाणी नाही, माणसाला पाणी नाही, अडचण सगळी, छावण्या पिवण्या हो ते असलं काय तर बघावं तर ह्यांचं इलेक्शनच चालू आहे.
आता इलेक्शनच्या काळात इलेक्शनच चालू असते. आता पाण्यासंदर्भात तुम्ही तहसीलदार साहेबांना बोलू शकता, तुमच्या ग्रामपंचायत मार्फत तुम्ही ठराव करून देऊ शकता, बीडीओ साहेबांना बोलू शकता, किंवा तुमचं तालुका प्रतिनिधी जे आमदार आहे तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकत नाही का? काय
सगळ्यांच्याकडे अर्ज पंचायत मार्फत केलेला आहे, तर सगळ्यांनी निवेदन दिलेले आहे ती, पण ती पूर्तता पूर्णपणे त्यांच्याकडून होईना पूर्तता.
तुमच्या आचकदानी गावात तर जास्त तरुण वर्गात भाजपची चर्चा आहे.
भाजप भाजप अहो पुन्हा कोणीकडे बी फिरते ती माणसं. काय भाजप आमचं गाव असं आहे, एकदा फिरलं म्हणजे ती तिकडेच फिरतंय. आज आमचं गाव काय कुठं फिक्स असं राहू शकत नाही.
नाही, प्रत्येक गावात हेच असते, पण सध्या तर चर्चा निंबाळकरांचीच आहे.
सध्या निंबाळकरला नाही माणसं, म्हणजे ते नाही तीच माणसं नाही.
पण आता मग हे तर प्रत्येक जण म्हणतंय की आम्ही निंबाळकरांना मतदान करणार आहे, विकास केला.
निंबाळ नाही काय म्हणणार की काय निंबाळकरला म्हणणार काय, ती अनिकेत उभा राहिला तर त्याला बी म्हणणार.
मग तुमचं काय मत आहे आता नेमकं?
माझं म्हणणं आहे, अनिकेत उभा राहिला तर बरं आहे, त्याला मतदान होईल चौकटचं सगळं, म्हणजे सांगोल्याचं होईल, माळशिरस मधलं होईल, पुन्हा तुमचं त्या आपलं अजून तिकडं मोहोळकडचं होईल.
आणि त्यांना तिकीटच नाही मिळालं तर?
तिकीट त्यांना तिकीट नाही मिळालं तर मग प्रश्न नाही, मग दुसरा कोणतरी उभा राहीलच की.
दुसरं म्हणजे कोण?
कुठल्या म्हणजे राष्ट्रवादीतनं राहील, पवार साहेबांचा राहील.
पवार साहेब. पण पवार साहेब तर म्हटले होते की तुमचा सांगोला हिरवागार करतो दोन म्हणजे पाठीमागच्या वेळेस त्यांना 2 नंबरचं लीड आपल्या भागातनं म्हणजे माढ्यातनं मिळालं. महाराष्ट्रात 2 नंबरला ते म्हणजे जास्त मतानं निवडून आले, पण त्यांनी तर कुठं पाणी आणलं?
अहो पवार बी मस्त, पहिल्यांदा आम्ही त्याला पहिला मतदारसंघ झाल्यावर निवडून दिलता, पण तो तर आलाच नाही. फक्त ते पुन्हा आणि पुन्हा विजयसिंह मोहिते पाटलाला आम्ही निवडून दिलत, त्यानं एक दिवा तेवढा दिलाय बघा आचकधानीला, दुसरं काय दिलं नाही ना, आला नाही आणि गेला. आला होता इथं बसायला तेवढा, पण काय दिलं नाही. आणि हे जर तर ही भाजपवाला तर असाच आहे.
सध्या आपल्या गावात पाण्याची परिस्थिती काय?
पाण्याची परिस्थिती, पाणी नाही पंढरपूरचं आहे, पण वाड्या वस्त्यावर पाणी कुठं आहे पंढरपूरचं? टँकर दिलाय त्यांनी, ती काय आम्ही लबाड बोलून काय चालतंय का? तिथं नोंद आहे शासनाची, एक टँकर आहे आणि दोन खेपा करतो, तिसरी सुद्धा करत नाही. पण लयच अडचण आहे पाण्याची ह्याची.
ठीक
मग असं काहीतरी त्यांनी करावा. हाय आता शहाजी बापूचं बी त्यांनी सुद्धा काम करावा ना.
ठीक आहे, धन्यवाद. आता माढा मतदारसंघाची निवडणूक आहे, पुढच्या महिन्यात तुम्हाला मतदान करायचं आहे.
बर.
तुम्ही काय सांगू शकता, कोणाला मतदान करायचं, कोण चांगला नेता आहे, कोण आपल्या भागाचा विकास करेल असं तुम्हाला वाटतं?
रणजीत सिंह नाईक निंबाळकर.
रणजीत सिंह नाईक निंबाळकर. पण आपल्या तालुक्यात बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा चालू असते की रणजीत सिंह नाईक निंबाळकर निवडून आले आणि ते गेले, ते परत आलेच नाहीत.
जरी आले नसले तरी त्यांचा विकास थोडाफार दिसतोयच की. कामं त्यांची जे शब्द दिला ते पाणी आम्हाला येईल ते येणारच आहे की.
डॉक्टर अनिकेत भैयाला जर तिकीट मिळालं तर?
बाबासाहेबांनी वर
बाबासाहेब आमदार केला.
आमदार केला.
खासदार केला. जर शरद पवारांनी जर अनिकेत देशमुखला जर तिकीट दिलं तर तुम्ही काय करू शकता? काय मत आहे तुमचं?
तर नाही.
नाही, फक्त भाजप.